जेव्हा मी असंख्य हिंदू सकल मोर्चावर गेलेलो, आवाज उचललेला आहे. आता अशा पद्धतीच्या जिहादी मानसिकतेचे जे लोक आहेत, जे एवढी हिंमत करतात, त्यांना परत शौचालयामध्ये ते उभं राहणार नाही दोन पायावर, एवढं काळजी आमचा देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने घेईल. पैगंबरांबरोबर काही बोललं तर त्यांना मिरची लागते. आपण एवढे जागतिक प्रश्न आणि हे सगळे जे काय आमचे आंबेडकर साहेब बोलतायत, आमच्या मोदी साहेबांवर देशाचा विश्वास आहे. या हल्ल्यासंदर्भात पाकिस्तानला काय उत्तर द्यायचं आहे ना, ते असं उत्तर दिलं जाईल ना, ते एवढं वर्ष काँग्रेसचं सरकार कधी उत्तर देऊ शकलं नाही. ह्याच्या अगोदर पण सर्जिकल स्ट्राईक झालेला आहे, ह्याच्या अगोदर पण त्या त्या पद्धतीचं चोख उत्तर. जेव्हा देशाचा पंतप्रधान एवढा खणकर असेल, एवढा मजबूत असेल ना, तेव्हा तू भारतीय म्हणून आम्हाला कशाची चिंता नाही. आम्हाला माहिती आहे की पाकिस्तानची असं जसं आता जशी झोप उडवली आहे ना, पाणी बंद करणं, सगळ्या नाक दाब, सगळ्या प्रकारचं दाबलं, नाक दाबलेलं आहे. आता तुम्ही हे तर फक्त ट्रेलर होतं, येणाऱ्या दिवसात बघा पूर्ण पिक्चर बघितल्यानंतर कसे पाकिस्तानवाले आपल्या जागेवरून हलतात. एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, आजचा हिंदू सकलचा मोर्चा तिथे निघालेला आहे. मला वाटतं आमचे गोपीचंद पडळकर पण तिथे गेलेले होते. मी आज जबाबदार मंत्री म्हणून त्यांना धडा शिकवणं हे आता माझं काम आहे. जेव्हा मी असंख्य हिंदू सकल मोर्चावर गेलेलो, आवाज उचललेला आहे. आता अशा पद्धतीच्या जिहादी मानसिकतेचे जे लोक आहेत, जे एवढी हिंमत करतात, त्यांना परत शौचालयामध्ये ते उभं राहणार नाही दोन पायावर, एवढं काळजी आमचा देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने घेईल. या तुमच्या कलेक्टर कार्यालयावर सर तनसे जुदाचे घोषणा ऐकल्या गेलेल्या, मदत करू का?
नाही नाही नाही.
या तुमच्या कलेक्टर कार्यालयावर रामगिरी महाराजांच्या संदर्भात सर तनसे जुदाच्या घोषणा ऐकल्या गेलेल्या होत्या. तेच आता उद्या अगर कुठल्या मशिदीमध्ये घडलं असतं तर महाराष्ट्र शांत राहिला असता का? पण हे माझ्या हिंदू समाजाला मी विश्वास देतो, हे देवाभाऊचं सरकार आहे, हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, त्याला परत दोन पायावर तो शौचालयामध्ये उभं राहू शकणार नाही, एवढी काळजी आमचं सरकार निश्चित पद्धतीने घेईल. आपण त्याच्या बापाचे विचार काय आहेत, बापाच्या विचारावरून कळतं मुलगा कसा तयार झालेला आहे. जेव्हा त्याच्या वडिलांकडे आमचे कार्यकर्ते गेले, त्यांनी काय उत्तर दिलं, तर अशा लोकांना धडा शिकवण्यासाठीच हिंदू समाजाने आम्हाला सत्तेमध्ये बसवलेलं आहे. म्हणून आम्ही वारंवार बोलतोय, हिंदू समाजाने हे सरकार आणलेलं आहे, म्हणून हिंदू समाजाला समाधान होईल. आमच्या देवी देवतांकडे त्यांच्या मोहम्मद पैगंबरांबरोबर काही बोललं तर त्यांना मिरची लागते, मशिदीबद्दल बोललं तर सर तनसे जुदाचे घोषणा दिले जातात. आता आमच्या मंदिराकडे वाकड्या नजरेने बघणारे लोकांना ना आमचं देवाभाऊचं सरकार नीट ठेवणार नाही, जागेवर ठेवणार नाही, एवढं विश्वासाने सांगतो.